जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ताकदीनिशी लढणार. शिवसेना जिल्हाप्रमुख विजय बलगुडे चंदगड येथे शिवसैनिकांची बैठक. तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढविण्यासाठी आपण मदत करू, त्या अनुषंगाने तालुक्यात नवीन मोर्चे बांधणी करा, जेणेकरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेनेची ताकद तालुक्यात आपली वेगळी ओळख निर्माण करेल आणि येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती आपण ताकदीने लढवू, त्यासाठी तयारीला लागा, असे आदेश शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय बलगुडे यांनी दिले. ते पंचायत समिती व नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठकीत चंदगड येथील राजवीर हॉटेल येथे बोलत होते. यावेळी उपजिल्हाप्रमुख बाबू नेसरकर यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. चंदगडचे माजी नगरसेवक व अलीकडचे शिवसेनेत प्रवेश केलेले बाळासाहेब हळदणकर यांचा त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत जिल्हा प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हळदणकर यांनी सांगितले की चंदगड नगरपंचायतीवर भगवा फडकवण्याची तयारी पूर्ण झाली असून शिवसेनेचा विजय निश्चित आहे. युवा नेते प्रताप उर्फ पिनू पाटील यांनी सांगितले की चंदगड नगरपंचायतीसाठी बाळासाहेब हळदणकर यांना लागेल ती मदत देऊन संघटन बळकट करण्यात येईल. तसेच तुर्केवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या उपस्थितीत तातडीने करण्यात यावे, अशी मागणी त्यांनी जिल्हा प्रमुखांकडे केली. तालुका प्रमुख कल्लापा निवगिरे म्हणाले, नवीन जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात नवे चैतन्य आले आहे. आगामी निवडणुकीसाठी सर्व शिवसैनिक सज्ज झाले असून चंदगड ग्रामीण रुग्णालयात लवकरात लवकर डायलिसिस युनिट सुरू करण्यात यावे. जिल्हा प्रमुख विजय बलगुडे साहेब यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात सांगितले की शिवसेना वाढीसाठी लागेल ती रसद पुरविण्याची जबाबदारी मी स्वतः स्वीकारतो. पालकमंत्री आबिटकर साहेबांच्या माध्यमातून चंदगड तालुक्यात आरोग्य सेवा आणि विकास योजनांचा विस्तार करण्यात येईल. त्यांनी पुढे सांगितले की पंधरा दिवसात पालकमंत्री चंदगड दौरा आयोजित करून तुर्केवाडी आरोग्य केंद्र व डायलिसिस युनिटचे लोकार्पण करण्यात येईल. सर्व शिवसैनिकांनी एक दिलाने येत्या निवडणुकांसाठी सज्ज व्हा. यावेळी प्रताप पाटील, बाळासाहेब हळदणकर, बाबू नेसरकर, कल्लापा निवगिरे, किरण कोकितकर, सुशांत नौकुडकर, दत्ता पाटील, वंदना सुभेदार, सुजाता कुंभार, सलीम मुल्ला, तेजस गावडे, अनिकेत सावंत, बाळू कडोलकर, यल्लापा पाटील, बाळासाहेब नवलगे व इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार किरण कोकितकर यांनी मानले.